जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो मी निखिल खाडे आपल्या सर्वांचं पुन्हा स्वागत करत आहे आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत किल्ले जयगड. मित्रांनो, गणपतीपुळेपासून फक्त वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती हा जयगड किल्ला आढळतो. चला मित्रांनो, जयगड किल्ला पाहूया. आपण पाहू शकता जयगड किल्ल्यावरती कशी खंदक आहे. मित्रांनो, किल्ल्याच्या सुरक्षिततेसाठी ही खंदक बन पूर्वी बनवली जात होती. कारण मित्रांनो, जर किल् किल्ल्यावरती जर कोणी आले म्हणजे शत्रूने अटॅक वगैरे केला तर त्या खंदकीमध्ये साप, सुसर या प्रकारचे विषारी प्राणी राहायचे आणि शत्रूला मात्र किल्ल्यात प्रवेश येण्यासाठी बंदी ठेवण्यासाठी हा एक मार्ग निवडायचा. तर चला मित्रांनो, आपण पाहूया किल्ल्याचा जो दरवाजा आहे तो गोमुख पद्धतीचा आहे. जसा काही छत्रपती शिवा शिवाजी महाराजांचे जे काही गड किल्ले असतील त्याच प्रकारचा किल्ल्याचा हा गोमुख दरवाजा. जयगड किल्ला हा पुणेपासून दोनशे पंचावन्न किलोमीटर, मुंबईपासून तीनशे तीन किलोमीटर, रत्नागिरीपासून चाळीस किलोमीटर व गणपतीपुळेपासून वीस किलोमीटर इतक्या अंतरावरती येतो. जयगड किल्ल्याला जात असताना मात्र आपल्याला नितांत सुंदर असा निसर्ग पाहायला व अनुभवायला मिळतो. आपण पाहू शकता समुद्र किनारा आणि त्यालगतच जाणारा हायवे. पावसाळ्यामध्ये अतिशय मनमोहक दृश्य या ठिकाणावरती निर्माण होत असेल. तर चला मित्रांनो, वेळेचा विलंब न करता आपण लवकरात लवकर जाऊया जयगड किल्ल्याकडे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बऱ्याच किल्ल्यापैकी म्हणजे बऱ्याचशा किल्ल्यावानी हा किल्ल्याचा सुद्धा दरवाजा गोमुख पद्धतीचा आहे. आपण पाहू शकता पूर्णपणे गोमुख. जेव्हा आपण दरवाजाच्या एकदम जवळ येऊ तेव्हा आपल्याला गडाच्या दरवाजाचे दर्शन होईल. तर चला मित्रांनो, जाऊया आतमध्ये. जयगड किल्ल्याचा हा मुख्य व प्रमुख दिंडी दरवाजा. दरवाजाची रचना आपल्याला गोमुख आकाराची पाहायला मिळते. छत्रपतींच्या सर्व गड किल्ल्यांवानी या गडाला सुद्धा आपल्याला पहारेकरूंच्या देवड्या पाहायला मिळतात. दोन्ही बाजूनी असलेल्या ह्या देवड्या आज सुद्धा अतिशय भक्कम व सुस्थितीत आहेत. दोन बुरुजामध्ये असलेल्या मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर जुन्या काळातील तीन मजली इमारत दिसते. किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करताच ही दोन मजली इमारत सध्या मात्र अखेरच्या घटका मोजत आहे. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारामधून आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला पहिली वास्तू दिसते ती म्हणजे ही घोड्याची पागा. ह्या घोड्याच्या पागेचा वापर पूर्वीच्या काळी घोडे बांधण्यासाठी केला जात होता. विशेष म्हणजे आजही आपल्याला ही घोड्याची पागा अतिशय भक्कम व सुस्थितीत पाहायला मिळते. अतिशय थंड व शीतल वातावरण या घोड्याच्या पागेमध्ये आपल्याला अनुभवायला मिळते.
जयगड हा किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक किल्ला आहे. या किल्ल्यावर भरपूर अशा लढाया झालेल्या आहेत. जयगड हा किल्ला जवळपास तेरा एकरमध्ये पसरलेला आहे. जयगड किल्ला हा सोळाव्या शतकामध्ये विजापूर सल्तनतने उभा केला होता. विजापूर राजवटीत राजेशाहीने हा किल्ला फार काळ टिकवता आला नसल्याने संगमेश्वरमधील नाईक यांनी आपल्या ताब्यात घेतला. परत हा किल्ला मिळवण्यासाठी विजापूर सल्तनतने आणि पोर्तुगीजाने बरेच हल्ले केले, परंतु त्यांना या किल्ल्यावरती विजय मिळवता आला नाही. पुढे हा प्रदेश छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजवटीचा एक भाग बनला. इसवी सन सोळाशे पंच्याण्णवमध्ये कान्होजी आंग्रे यांच्या ताब्यात हा किल्ला देण्यात आला. इंग्रज मराठा युद्धामध्ये इसवी सन अठराशे अठरामध्ये इंग्रजाच्या ताब्यात हा किल्ला गेला. ह्याच किल्ल्यावरती आपल्याला हे चोर दरवाजा पाहायला मिळतो.
तर मित्रांनो, आपल्या पाठीमागे जो आहे तो आहे चोर दरवाजा. मित्रांनो, किल्ल्याच्या आतमधला तो दरवाजा आणि आपल्या जो जवळचा दरवाजा आहे हा तो आहे चोर दरवाजा. मित्रांनो, जर किल्ल्यावरती आणीबाणीची वेळ आली, जर किल्ल्यावरती धावण्याची वेळ आली तर आपण इथून पाहू शकता गडातून जे कोई जे काही असतील गडातील माणसं ते येतील आणि ह्या मार्गाने सरळ बाहेर पडतील गडाच्या. तर चला मित्रांनो, आतमधून पाहूया की कशा प्रकारचा गड आहे.
चोर दरवाजाच्या लगतच आपल्याला अजून एक, जशी आपण थोड्या वेळापूर्वी घोड्याची पागा पाहिली होती तशीच अजून एक घोड्याची पागा पाहायला मिळते. हे ठिकाण सुद्धा अतिशय शीतल व थंड होते. किल्ल्याच्या मधोमध आल्याच्या नंतर आपल्याला जुन्या काळच्या काही वास्तू पाहायला मिळतात. भग्न अवस्थेत असलेल्या ह्या इमारती मात्र जीर्ण होत असलेल्या दिसत आहेत. इमारतीला लागलेली झाडे झुडपे ही इमारतीला खिळपाड बनवत. जयगड किल्ल्यामध्ये आपल्याला सुंदर असं गणपती बाप्पांचं मंदिरही दिसते, ज्या मंदिराचं बांधकाम अतिशय सुस्थितीने व नियोजनबद्ध पूर्ण होत आहे. ह्याच गणपती बाप्पांच्या मंदिराच्या समोर आपल्याला अजून एक मंदिर पाहायला मिळते. ह्याच मंदिरांचे दर्शन घेऊन आम्ही मात्र आता परतीच्या प्रवासाला लागलो. जयगड किल्ला अतिशय सुंदर आहे, नीटस आहे आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे.